तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एक अशा कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. आणि आजचा मित्रांनो मुद्दा असा आहे का तुमच्या भावाचा झाला होता ॲक्सिडेंट. तर आता तुम्हाला इथे फोटो दिसतोय, तर फोटो म्हणजे हा व्हिडिओ एक छोटासा जो की ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर पट्टी केल्याच्या नंतर मी काढला होता टाके टाकायच्या अगोदर. आणि टाके टाकल्याच्या नंतर काय झालं सगळ्या गोष्टी आणि ॲक्सिडेंट कसा झाला काय मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सगळ्यात पहिले ना आपण व्लॉगला स्टार्ट करू, कारण आजचा जो व्लॉग आहे आजच्या व्लॉगमध्ये मी एकदम बरा झालेलो आहे. आज आठवा दिवस आहे माझा ॲक्सिडेंट होऊन आणि पूर्ण पद्धतीने माझे टाकेसुद्धा क्लिअर झाले. तर आज मी टाके काढायला सुद्धा जाणार आहे. तर त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगतो मी आता करतोय काय, कारण व्लॉगिंग म्हणजे एक Vlogger दिवसभर काय करतो हे तुमच्यापर्यंत शेअर करत असतो, किंवा तुमचा फेवरेट व्यक्ती आज दिवसभरात काय करतोय तर हे तुमच्यापर्यंत या व्लॉग दरम्यान पोहोचवायचं असतं. तर आत्ता जे आहे इथे बघू शकता आपला पंप आहे. तर ह्या पंपात मला हे तणनाशक भरायचंय आणि ते मारायचंय आपल्या टोमॅटोच्या प्लॉटला, जे की मध्ये गबळ उगलेलं दिसतंय. तर ते गबळाला आपल्याला तणनाशक मारायचंय. आता तुम्ही म्हणशाल का तणनाशकामध्ये नेमकं तुम्ही काय घेतलं, तर आपण तणनाशकामध्ये घेतलंय मेट्री आणि त्यात आपण मी करणार आहोत टर्गा, जे की इथे टर्गा घेणार आहे आपण वीस ते पंचवीस एम एल नी. आणि मेट्रीचं जे आहे ती I think किती ग्रॅमची पुढे, एक मिनिट मी तुम्हाला लगेच सांगतो. बरेच जण विचारत असतात की टमाट्याला तणनाशक वगैरे कोणतं मारलं पाहिजे. तुम्ही सँकोर घेऊ शकता, मेट्री घेऊ शकता, परत त्याच्यानंतर बॅरियर घेऊ शकता. तर अशी काही तणनाशक टमाट्याच्या मध्ये मारलेले चालतात. तर आता हे जे आहे I think अडीचशे ग्रॅमचा पॅकेजिंग आहे. एक मिनिट. तर मित्रांनो याच्यावरती तर काही लिहिलं नाहीये किती ग्रॅमची पॅकिंग आहे, असेल कुठं तरी पण मला सापडत नाहीये. तर जाऊ द्या, एवढ्या पुढे आपल्याला औषध दुकानदाराने चार पंप करायला लावले, पण आपल्याला रिझल्ट मिळत नाही, पाण्याचा पीएच मेंटेन नसतो, म्हणून आपण या तीनच पंप करणार आहे. तर आता सर्वप्रथम मी याचे तीन पंप करून घेणार आहे आणि मग मी माझा प्रायर भरायला म्हणजे पंप भरायला सुरुवात करणार आहे. तीन पंपाचं औषध कसं कालावता, तुम्ही कसं औषध कालावता तेवढं कमेंट करून सांगा. आणि आता मी सुरुवात करतोय माझ्या माझ्या कामाला. तुम्हाला ऍक्सिडेंट कसा झाला काय हे मी तुम्हाला इथून पुढं सांगत चालतो हळूहळू. पहिले मी माझ्या कामाला सुरुवात करतो. माझ्या बापाने मला पाहिलं का हा काम सोडून व्हिडिओ बनवतोय, मग मला बाकी घोडा लागल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणतो व्हिडिओला कंटिन्यू बघा. तोपर्यंत मी काम चालू करून घेतो. अजून डोळा लाल आहे थोडासा, पण होईल तो पण क्लिअर होईल, काय अडचण नाही. तर मंडळी आपल्याकडे जे आहे जुनं मेट्रीचा एक पुडा शिल्लक होता, त्याच्यात एवढा असं औषध बाकी होतं. मग म्हणलं आता काय करू का हे औषध आपण याच्यात मिक्स करून घेऊ. आता टर्गाची बाटली इकडे आहे, तर तुम्ही परत म्हणशाल झाकून ठेवलं पिशवीत सांगत नाही काय. तर हे बघू शकता हे आहे टर्गा. तर ह्या टर्गा सुपरला आता पंचवीस एम एल नी आपण वीस लिटरच्या पंपाला घेणार आहे. तर आता हे माप मी करून घेतो आणि पंप भरायला सुरुवात करतो. तर हे बघू असं काय औषध आहे. आणि तुमको अगर ऐसा चाहिए मित्रांनो, म्हणजे माझं बोलायचं तात्पर्य असं आहे, तुम्ही म्हणजे काय बरं म्हणत, तर विषय असा आहे का दोन हजार एकवीस बावीस तेवीस आपण आहे ना थोडेसे युनिक पद्धतीचे ब्लॉग बनवले होते. म्हणजे कसं तर काही मराठी भाषा काही हिंदी भाषा असं एकत्र करून मी ना असे छोटे म्हणजे तीनशे पासष्ट दिवस कंटिन्यू व्लॉग अपलोड केले, तर तुम्हाला ते बघायचे असतील एकदा बघून या. पाठीमागे आहेत ते, कारण मी ते हाईड केलेले नाही. जसं माझा चॅनल स्टार्ट झालाय तसं सगळ्या गोष्टी माझ्या चॅनलवरती आहे. मी बालपणापासून काय करत आलोय सगळ्या, म्हणजे युट्यूब चॅनलवरती मी किती खटपट केली ना ते सगळं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे. पण आता मैं ऐसा बोल रहा है की परत आपल्याला असं वाट की वो चालू कर देना चाहिए आणि ऐसाच हिंदी में और मराठी में ऐसा गप्पा गप बोलना चाहिए, क्योंकि अभी जो है हमारे पास अभी मोकार पॉप्युलरिटी आ गई है, मोकार पब्लिक है, बावन हजार सायबर हो गया. तर असं वाटतंय का हिंदी आणि मराठी एकदम खतरनाक असं कॉम्बिनेशन गावठाडा भाषेमध्ये करावं, म्हणजे कसं एकदम प्रॉपर ब्लॉग बनतील आणि तुम्हाला सुद्धा बघायला मजा येईल. म्हणून म्हणतो आता रपदिशी चालू करते आणि सपदिशी पंप मारते. चलो तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एक शेतकरी असाल आणि तुम्हाला माहिती नेमकं औषध मिक्स करायच्या टायमाला काय होतं, पण नवीन औषध आणले का जुनं मिली फेकून देतो. म्हणजे काय मिली म्हणजे काय, तर आपण औषध ज्याच्यात मापतो किंवा मोज एम एल मध्ये, तर त्याला आमच्याकडे मिली म्हणता, मापडं म्हणता. तुमच्याकडे काय म्हणतात तेवढं सांगा. तर ते औषधाचं माप करण्यासाठी मिली लागतं. पण विषय असा झालाय सगळे मिली फॅकटून दिली, पंपात मिलीच नाही. आता कुठं गावसायचं, आता याच्या टाकी उपाय त्याच्या टाकी उपाय. म्हणजे कसं आपल्या आजूबाजूला कोणी चुलते का ते असतात, त्यांनी कुठंतरी त्यांनी आपण जसं फेक तसं त्यांनी त्यांच्या वावराच्या कडाला फेकलेलं असतं. म्हणून आता ते मी शोधायचा प्रयत्न करतो, इथं कुठंतरी सापडल मला, कारण मला पाहिजे पंचवीस मिलीपर्यंत, म्हणजे पंचवीस एम एलचं जरी भेटलं माप तरी एकदम ओके कार्यक्रम होऊन जाईल. तेच सापडत नाही. आता बघू शकता हे इकडं पंप ठेवलंय, अर्धा मार्ध भरलंय, पण मिली नसल्यामुळं औषध मस्त येत नाही. फक्त पटके दिशी त्या दिवशी मारून घेऊ. तर आपला घराचा परिसर बघा असा आहे, कोणी समजा जात असेल इकडनं हा सिन्नर रस्ता आहे, सिन्नरला रस्ता जातो आणि हा इकडे नायगावकडे जातो आणि हा आपला टोमॅटोचा. आणि मम्मी म्हणे की इकडे कुठं तर मिली पडलेलं आहे, तर ते शोधू आपण. तर मंडळी अख्खं घरदार उठून झालं, पण मला मिली काही सापडलं नाही. या इकडे एक हाय बरं का, मला दाखवते बघा, याच्यात हाय मध्ये, पण ती लई जुनं आहे, त्याच्यावर अंक राहिले का नाही काय माहिती. आता असं झालंय, सापडायचं तर काय पत्त्या नाही, काहीतरी जुगाड लावायला लागेल राव. ऐसा है अभी जो है हमको मिली सापड़ नहीं रहा है, तो क्या करना पड़ेगा कुछ समझ में नहीं आ रहा है. इधर डोके में कीड़े पड़ने की बारी आ गई है. इधर किधर तो फेकेला होना चाहिए मिली, कि मैं तो पंप इधर ही भरता है खपा खपा, तो मिली भी मिलना चाहिए सपा सप. ये जुना पंप है हमारा, तो लगेच इसमें देखते सापडल्या तर सापडल्या. ये देखो मैंने बोला था ना, सापड्या तो सापड्या. ये पाऊस के पानी से पंप भी भर गए साला. देखो मैंने बोला ना किधर तो मिलेगा, वो भी टरगा काही मिल गया. चला आता पटके दिवशी औषध मिक्स करतो, कारण पप्पाचा करा का आला ना माझ्या भोवती करा का फिरल रे कॅमेरा. त्यापेक्षा मी व्लॉग बंद करतोय आणि आवरितो. तर मंडळी पंप भरला आणि आता स्प्रेचं काम सुद्धा चालू केलंय. पण आता तुम्हाला मी सांगतो की आपण मेट्री जे घेतलंय ना, तर ते मेट्री जे आहे ते आपल्या बीजनाशकाचं काम करणार आहे, म्हणजे ते बीजनाशक आहे आणि आपल्या टर्गा सुपर जे आहे ते करणार आहे. हे लांब पानाचं जे गवत दिसतंय तुम्हाला, तर हे जाळण्याचं काम. त्यामुळं मी आता पटापट स्प्रे करतोय सऱ्यांच्या मध्ये. टोमॅटोवरती ना जास्त काही इम्पॅक्ट पडणार नाही याचा. पण चुकूनही तुम्ही गोल पानाचं गवत असेल आणि मग म्हणशाल की आपण त्यात गोलचा प्रयोग करू, किंवा मग ऑक्सिकिलचा प प्रयोग करू, तर ते चालणार नाही. कारण आपलं गावठी सफरचंदाचं झाड आहे, म्हणजे टोमॅटोचं जे झाड आहे त्याला गोल अजिबात नाही चालताय. तर तुम्ही तेवढी काळजी घ्यायची आहे. औषधं कुठल्याही कशात मिक्स करू नका. आणि आपल्या गावठी सफरचंदाच्या किंवा टोमॅटोच्या झाडा को ऐसा झटका बसेगा तो तुम्हारा जिंदगी गुजर जाएगा, लेकिन झाड नहीं उतरेगा, ऐसा झटका बसता है. तर मैं सांगताय उस पे ध्यान दे के काम करो. आणि आपल्या चॅनलवर जर तुम नए होंगे तो खपाखप लाइक करो, टपाटप सब्सक्राइब करो, उस पे गावठी सफरचंद फेंक के मारो या फिर अख्खा टमाटा का झाड़ फेंक के मारो, उससे कोई दिक्कत नहीं है. बस सब्सक्राइब हो जाना चाहिए और बेल आइकन दबा लो, जिससे कि मैं जो भी नया वीडियो डालूंगा ना वो उसका जो नोटिफिकेशन है आपके पास जल्द से जल्द पहुंच जाएगा. वारा बहुत चालू है, वारा का आवाज़ सुन के तुम भाग सकते हो, इसलिए मैं जल्दी वीडियो बंद कर देता हूँ.